Bavdhan खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण चाललो होतो आणि अतिशय छान पद्धतीने घोडी आणि एक बैल कोंड झोपलेला आहे. त्याला कशा पद्धतीने ट्रेनिंग देतात आज आपण पाहतोय. आज पावसाचं वातावरण पण आहे आणि मोकळ्या टायमात आज साधारण 2-2:30 वाजले आहेत. तर बैलाचा किंवा खोंडाचा दम वाढवायसाठी असं एक 4 किलोमीटर 5 किलोमीटर असं ट्रेनिंग दिलं जातं आठवड्यातनं एकदा, किंवा पोहणी घातली जाते. असं मागं मी तुम्हाला सांगितलंय, शर्यत क्षेत्रामध्ये बैलाचा दम मोठा असेल किंवा चलाकी असेल तर ह्या गोष्टींमुळं आपल्याला फायनलमध्ये राहू शकतो किंवा गट पास होऊ शकतो. अशा पद्धतीनं तुम्हाला मी दाखवतोय. एक नंबर छान वासरू पळतंय, घोडं चालीनं चाललेलं आहे, घोड्याबरोबर त्याचा सराव चाललेला आहे. कशा पद्धतीनं त्याचा सराव चालला आहे. आता आपण भाड्यावर चाललो होतो, कुडाळला चाललोय, तर त्या निमित्तानं आपल्याला हे भेटलं. चांगला पाऊस येतोय, एक नंबर ह्या वर्षी पाऊस झालेला आहे. आणि बघा कसं वासरू बी चांगलं छान पळतंय. आपण गाडीतनं काढतोय शूटिंग, एक नंबर. आणि आपल्या काय अडचणी होत्या पहिल्या, त्यामुळं आपण मोबाईल घेऊ शकलो नव्हतो. चांगलं क्लॅरिटी, बरेच प्रेक्षक म्हणत होते की दिसत नाही, आवाज येत नाही. आता आता बऱ्यापैकी आपले चॅनल म्हणजे आपण बी बराच खर्च करून मोबाईल घेतला आहे. आपली आर्थिक जरा परिस्थिती नव्हती आणि आता चांगल्या पद्धतीचा मोबाईल घेऊन आपण तुम्हाला वारंवार दाखवतोय. वेळ जरा भेटेल असं तर सर्वांना सबस्क्रायबर करा, फॉलो करा. बावधन खिलार.